नमस्कार, सविस्तर बोलूयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दरोडा प्रकरण घडलं. या दरोडा प्रकरणात आता नवा ट्विस्ट समोर आलाय. पोलिसांनी संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर केलाय. मात्र ही चकमक होती का फेक एन्काउंटर असा प्रश्न संशयित गुन्हेगाराच्या कुटुंबियांकडून उपस्थित केला जातोय. त्यात संजय शिरसाट यांनी केलेले एक विधान पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यामुळे खाकीच वादाच्या बोहऱ्यात अडकली आहे. दरोडेखोरांचा पोलिसांशी संबंध होता का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. अमोल खोतकरचा एन्काउंटर होता का सुपारी असाही प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालं असं की छत्रपती संभाजीनगर मधल्या एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर करण्यात आला. वाळूंज MIDC परिसरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरातून 15 मे रोजी दरोडेखोरांनी तब्बल 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी असा कोट्यावधींचा ऐवज लंपास केला होता. त्यानंतर या प्रकरणात 5 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. या पाचही संशयितांची चौकशी केल्यानंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की अमोल खोतकर हा संपूर्ण प्रकरणाचा प्रमुख होता आणि त्यामुळे अमोल खोतकर याला पकडण्यासाठी पोलिसांनी सापळा रचला. मात्र ज्यावेळी अमोल खोतकरला ताब्यात घेण्यात येणार होतं त्याचवेळी त्यानं पोलिसांवरती गोळीबार केला. मात्र त्यानंतर पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात अमोल खोतकर याचा मृत्यू झाला आणि याच मृत्यूनंतर या प्रकरणात खरा ट्विस्ट समोर आला. कारण अमोल खोतकर याच्या कुटुंबियांनी पुढे येऊन नंतर पोलिसांवरतीच गंभीर आरोप केले. पोलिसांनीच अमोलची हत्या केल्याचा आरोप त्यांच्या वडिलांनी केलाय. या प्रकरणात पोलिसांनी 2-3 कोटी रुपये घेतल्याचा गंभीर आरोपही केला जातोय. त्यामुळे आम्हाला या प्रकरणात न्याय द्या अशी मागणी खोतकर कुटुंबियांनी केली आहे. या अमोल खोतकरची बहीण रोहिणी खोतकर काय म्हणाल्या पाहूया.
काय झालं ते नेमकं मला माहित नाही, पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे. कारण तो मला वारंवार ही गोष्ट बोलायचा, माझा भाऊ अमोल खोतकर, की मला काही झालं, मी जर बाय चान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं. तो खूप श्रीमंत माणूस आहे, तो मला कधीही मारून टाकू शकतो, माझी सुपारी देण्यात आलेली. एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त, बाकीचं मला काही माहित नाही, कोण आहे काय आहे कसं आहे माहित नाही. त्यांची पोलीस आहे, त्यांनी गुन्हा केला असेल त्याला पकडा, जेलात टाका. शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, एन्काउंटर करायचंय, पकडायचंय, पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाराला, छातीवर पाठीवर दंडात नाही मारत, त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे, त्याची सुपारी देण्यात आलेली आहे.
रोहिणी खोतकर यांच्या याच विधानामुळे खाकी वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाआधी जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमधल्या गुन्ह्यांच्या संख्येत ही दिवसेंदिवस वाढ होत आहे. 10 दिवसात छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 दरोड्यांच्या घटना घडल्या होत्या. संभाजीनगरमधल्या वाळूंच्या टोके शिवारात 5.5 लाखांचा दरोडा टाकण्यात आला. मिसरवाडीत बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण करण्यात आलं. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरून कोट्यवधींचा ऐवज लंपास करण्यात आला. निलेश बागुल यांच्या घरातून 1.5 लाखाचा ऐवज लुटत दरोडा टाकण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमधल्या दरोडा प्रकरणात संजय शिरसाट यांना काही दिवसांपूर्वी एक प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी संजय शिरसाट काय म्हणाले पाहूया.
मला असंही काही वेळेला असं जाणवलेलं आहे, हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे चोर आहेत यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
संजय शिरसाट यांच्या याच विधानामुळे कुठेतरी आता खाकी वादाच्या भोवऱ्यात अडकले. कारण का संजय शिरसाट यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की पोलिसांचाच दरोडेखोरांशी संबंध असल्याचं मला काही जणांच्या तक्रारीतून कळत आहे. तर दुसऱ्या बाजूला Amol khotkar यांच्या बहिणीनं सुद्धा हाच आरोप केलाय. एकीकडे खोतकर कुटुंबियांनी केलेले आरोप आणि दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट यांचा संशय, यामुळे संशयित आरोपी आणि पोलिसांमध्ये खरंच चकमक झाली का तो फेक एन्काउंटर होता असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. मात्र संभाजीनगरमध्ये गुन्ह्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढते हे मात्र निश्चित. पोलिसांचा खरंच वचक राहिलेला नाहीये का? दरोडेखोरांचे पोलिसांशी संबंध असल्यामुळेच हा फेक एन्काउंटर झाला आहे का? गृहमंत्री फडणवीस या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतील का? निष्पक्ष तपास होऊन खऱ्या आरोपींना शिक्षा होणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Savistar Boluya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.